हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? आलो आहे मित्रांनो आताच कामावरनं. काय घरी पण गेलो नाही. खेळत होती पोरं इथं बॅट बॉल म्हणल्यावर इथंच बसलो. तिकडून तिकडं मंदिरापाशी पोरं खेळते ती, तर बसलो होतो भावा बहिणीनं. काय करमत पण नाही घरी गेल्यावर. जरा आपलं शांत बनलं बसावा. आबाळ बी भरपूर भरलं होतं, त्याच्यामुळं लवकरच आलो. काय लवकर मुकदम बी येत नव्हता, परत आला. बांधले आपलं थोडंसं, म्हणलं न चला. कारण की कसं आहे, झाडं हे सावळलेले होते म्हणल्यावर नुसतं काप घेऊनच बांधायचं होतं. कसं वातावरण वाटतंय? बा बसलोय मंदिरापाशी बघा इथं. सर्दीन डोकं बरं काय वाटाना बघा. हा, आणि अजून किती टेन्शन डोक्याला येतंय काय सांगायचं मित्रांनो. ना कुणाला बोलून, ना कुणाला चालून, ना कुणाचे नाव घेऊन, ना कुणाची गोष्ट घेऊन. अजून ती माझ्या पुढंच आहे. आणि काय काय जे आहे ती ते त्यांना काय खरं तर काय दिसनाच. काय दिसायचं, त्यांच्या डोळ्यावर चांगली पट्टी बांधली आहे. कसं आहे का मग अशा आव्याचा व्हिडिओ बघितला. त्या आव्या कधी माझी सावली सुद्धा पडून घेना. त्याने व्हिडिओ काढलाय की राजा काय राजा मला उधळून जायचं केलं या. अरे तुला उधळून जायला तुला मी तर बोललो चाललो तरी एक ठीक आहे. तू तुझ्या लागानी, मी माझ्या लागानी. हा, तुला काय बोलायचा माझा संबंध आहे का? राईट आहे का? मी आहे का कुणाचा कोण? आणि कशाला तुला बोलू मी? कशामुळे बोलायची काय गरज आहे? हा, त्याला इचरा त्याच्या आयडीवर जाऊन कवा बोलला, कशामुळं बोलला आणि कवा बोललोय का मी ते तेवढं विचारा त्याला. हा, त्याचं म्हणणं असं आहे की प्रत्येक वेळेस ती मला दिसला, इकडं दिसला, तिकडं दिसला, तरी त्याचं म्हणणं एकच आहे की बायकोला आणि माझ्या मारलं तुम्ही दोघांनी. अरे झालेली ती तर गोष्ट झालीच, तू तर व्हिडिओ धरायलाच होता म्हणावं, लाईव्ह धरायला. ती जगाने बघितलं आणि गावाचं कशाला मला तू सांगतोय? गावात सांगायची कुणाला गरज का आहे? गावाची सांगणारा तू आला, तू देशात धावून नाही बा, अख्ख्या दे- देशात दुनिया धावलंय तुम्ही. हा, गावाचं कशाला घेऊन बसतो म्हणावं तू? आणि गावाचं घेऊन बसायला नाही तर तुला गावाची चव माहितीच नाही म्हणावं, काय गाव आहे ते.
लोकाच्या बुद्धीचा तू आहे म्हणावं, मी नाही लोकाच्या बुद्धीचा. लोकाच्या बुद्धीचा असतो तर आतापर्यंत <laughs> लय प्रगती गे- झाली असती माझी चांगली म- म्हणावं. तू लोकाच्या बुद्धीचा आहे म्हणून तर तुझं चांगलं ठीकठाक चालू आहे म्हणावं. <clears throat> एकतर भावा बहिणीनं माझी वाढते बीपी. <clears throat> माझ्या एकतर माझे मला माझ्या डोक्यात माझं ताणतणाव आणि ह्यांनी नुसतं केलंय डोक्याला ताण करायचं बघा माझ्या. आणि परत त्याला कुठलं काढलं उकरून, परत उकरून काढलं की पोलीस स्टेशनचं. पोलीस स्टेशनचं उकरून काय काढलं की मी तर तिथं बाहेरच थांबलो होतो आणि हे तिघं जण आत गेलती. आता व्हिडिओ तुम्ही बघा कुणी काढलाय कुणी नाही काढला ते. तिथं स- साहेबांनी ज्यावेळेस ह्यांना आतमध्ये बोलिवलं त्यावेळेस मला नंतर बोलिवलं, त्यावेळेस कोण बोलाय होतं कोण नव्हतं बोलायला. हा म्हणजे ह्याला नाही बोललं तरी आमच्या काय नावाच्या घुगऱ्या खायच्या काय सोडा ना ते बाबा. हं? पोटाचं लय मरण होतंय, पोटाला अन्न मिळाना, अमकं झालं फलाना, जरा अर्थ जशा तसं वागावं लागतं तेव्हा पोटाला बी अन्न मिळतं. जशाच तसं वागलं ना, कोण आपलं कोण परकं हे समजलं त्याच्यात तरच जमतं, पोटाला अन्न बी मिळतं आणि समध्या गोष्टी पद्धतशीर होत्यात. अजून त्याचं एक म्हणणं आहे गाडीच्या हप्त्यासाठी माझं क्रेडिट डाऊन क करशील, अमकं होईन तमकं होईल. क्रेडिटचं तर राहिलंच नाही विषय काय मित्रांनो. गाडीच्या हप्त्याचं बी त्याला म्हणावं भरू बी नको तो हप्तं, राहू दे मरू दे, जसं होईल तसं होईल म्हणावं. तू न का आता माझ्या डोक्याला ताणतणाव करू. ती एकतर प्रत्येक गोष्ट तुम्ही स- कसं आहे समजे जाणून बुजवून करायचे ते करणार आहेच. आणि तुला बोलायचं बी नाही आता हप्ता भर म्हणून, आणि भर नाही तर भरू नको, ते काय असेल ते पुढल्या पुढं बघू. कशाला उगं डोकं लावतोय आणि कसं माझ्या तरी डोक्याला ताण देतोय आणि तू तरी कशाला करून घेतोय म्हणावं. तुला बोलायचं नाही मला, काय विचारायचं बी नाही, काय बघायचं बी नाही तुझं काय चाललंय ते. हां कशाला बोलायचंय, मी ह्यांचा कोण नाहीच तर ह्यांना कशाला मी बोलेन. हां इथं आमच्या आम्हाला सराना, आमच्या मागला आम्हाला सराना, आणि त्यातून बी अजून तुम्ही नीटनेटकं आम्हाला खाऊ देना. मग माझ्या वेळेस मला एकट्यालाच पळावं लागतोय, माझ्यासाठी कुणी येत नाही, कुणी येत नाही. आणि राहिला विषय प्रत्येक जणाचं लय मोठं बोलणं एक आहे की ज्या वेळेस तू तुला रातचं बरं वाटत नव्हतं त्यावेळेस समधी जणांनी तुला पळावला, तर त्यावेळेस त्यांची त्यांनाच गाडीवर बसायला येत नव्हतं तर मला कुठल्या गाडीवर बसवायला. त्याच्यामुळे माझी स्वतःचीच गाडी होती आणि स्वतःच्या गाडीवर मी एकटा होतो आणि ती दोघं जण त्याच्या गाडीवर होती. त्यावेळेस दवाखान्यात गेलो आणि येताना बी माझ्या मीच गाडीवर आलो, मला कुणी नाही आणाय आलं.
कारण की ह्यांनाच गाडीवर बसा येत नव्हतं तर मला कावा बसवायची. पोटाला टापर मी बांधतो, माझ्या पोटात हे दुखायला लागलं की आणि दवाखाना जवळ करतो मी. आणि दुसऱ्या वेळेस दुखायला लागल्यावर जी ती म्हणलेलं आहे की तुझ्या तू तू जा आपला दवाखान्यात, आम्हाला झोपून दे. मग एवढं म्हणलंय ती ती नाही सांगत, कोणी नाही सांगत अजिबात. कोण सांगतं का? नाही सांगत, ती मला माहीत आहे. मग मी दावलं का तुम्हाला उघडं करून? मग ही जशी दावते ते का नाही काय ना काय काय ना काय उघडं करून, तसं मी न बोलून बी माझ्यावर आरोप आरोप नेमकं काय डोक्यात चालू आहे हेच मला समजा का. मला हिथनं कुठं लावायचंय ती पण समजा मला. आणि काय काय कुत्री जी आहे ती ना येऊन कमेंट करणारी, त्या कुत्र्यांना का नाही त्यांना समजा नाही की बोललेलं असलं माणूस तर त्याचा ऐकावा, नसल्या बोललेलं तर कुठनं ऐकणार आहे. तर काय कायचं म्हणणं आहे की तुझ्या घरावर कब्जा करल, तू तिथं राहू नको, घराला भाड्याने दे. हा अरे घर बी घ्या तुम्हालाच म्हणावं, अजून कुठंतरी पाल ठोकीन का राहीन का नाहीच मी. हं? आता आईबाप मेलं म्हणल्यावर समजत कसं आहे, समज मी लहान लुबाडलेलंच आहे ना, माझं काय त्याला हातभार लागलाच नाही, समज ह्यांनीच केलेलं आहे. त्याच्यामुळे मला आता वाटतंय असं की ही समज सोडून द्यावं वा, कुठं नाही कुठं आपलं काळं करून घेतलेलं परवडलं असं झालंय मला. कारण की इतकं माझं डोकं टेन्शनमध्ये आहे आणि प्रत्येक वेळेस डोकं टेन्शनमध्ये आहे. डॉक्टरसुद्धा म्हणतो की तुम्ही एवढं कशाचं टेन्शन घेताय की तुमची गोळी चालू असून सुद्धा तुमची बीपी कमी व्हायना, एकशे नव्वद एकशे पंच्याण्णवच धावती या. हां आता हे अशी टेन्शनवर टेन्शन दिल्यावर कशी बीपी माझी कमी व्हायची या, उलटी वाढेल का कमी होऊन? हं? काम करायला लागलं तर दरदरा घाम येतो या. हां करत होतो माझं मी कसं नाही कष्ट पाणी करून. हां पण एखाद्याच्या डोक्यावर परिणाम जर करायचाच असला आणि त्याला जर पाकच येडं जर करायचं असलं आणि त्याला जर आयुष्यातनं संपवायचं असलं तर माणूस काही षडयंत्र रचू शकतं या. तसं झालाय माझ्या संग आता खेळ. ह्याला बाबा बोललं चाललं तर ठीक आहे. अरे तुला मला आता बोलायचं नाही, तू कुठं जा कुठं ये कुठं खा कुठं पी, मला काय त्याचं देणं घेणं आहे का? मस्त तुला ज्यावेळेस मी इथं आला त्यावेळेस कामाला मी जायचो होतो, माझ्या संग होता त्यावेळेस मी चहा प्यायचो, पण तुला सकाळचीच भाकर करायला लावायचो. हा आणि तू काम जरी केलं तरी कुठं आम्हाला आणून देतोय का म्हणून तुला सांभाळायला? हं? तू काय लहान नाही राहिला आता, एकवीस बावीस वर्ष म्हणजे तू आता लहान नाही, लय मोठा झालेला आहे तू. बारका नाही. एकदा एकदा बघितलं समजा तुझं लग्न याव बी करून दिलं, तसं आमच्या आम्हाला स्वतःला करावं लागलं, आम्हाला कुणी नव्हतं करून दिलं आमचं. हा सारखं पोटाचं पोटाचं पोटाचं. मी तीन दिवस झालं भावा बहिणीनं मला जड पदार्थ खाऊ वाटा नाही म्हणून मी नुसता भात खातोय. हा जाग्यावर म्हणजे यायला ते मुतखड्यामुळं काय होतंय, जेवण केलं केलं की पोट दुखतंय, त्याच्यामुळं पाणी ज्यादा आणि भात खातोय नुसतं मी. हा जातोय तू कामाला, कामाला आणून देतोय का? तुझ्या तुला आयुषलाच पुराणा तर तुझे तुला चिकन राईस, चिकन लॉलीपॉप, आमकं फलानं हॉटेल फिटेल ही तुमची खादण्याची पद्धत आहे. तुम्हाला घरची भाकर गोड लागेल का? हा, मग त्याच्यामुळं कसं आहे, आता तुम्ही कमिवणार, तुम्ही तुमची आयुष करणार पुरी, त्याच्यामुळं तुमच्या पद्धतीनं तुम्ही राहावा की मला नीटनेटकं खाऊन द्या आणि पिऊ दे की. आणि त्याला फक्त विचारा की मी कावा बोललोय ते, असा समोरासमोर माझ्यासमोर व्हिडिओ काढायला हवा त्याला. तुला कवाशी बोललो कवा नाही बोललो, मग ती पण तो मला सांग जर तोंडावल्या तोंडाव काय असेल ती.